राज्यातील एका आमदाराला अश्लील संदेश पाठवून त्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करून खंडणी मागणाऱ्या तरुणाला चितळसर पोलिसांनी कोल्हापूर येथून अटक केली आहे. मोहन पवार, वय वर्ष 26 असे या आरोपीचं नाव असून तो महिला असल्याचं भासवून समोरील व्यक्तीशी चॅट करत असे. त्याने यापूर्वी किती जणांना फसवलंय याचा तपास पोलीस करत आहेत. तसंच यामध्ये काही राजकीय कट कारस्थान आहे का याचाही पोलीस तपास करत आहेत. आमदारांनी स्वतः या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते 2024 मध्ये विधानसभा मतदारसंघात असताना त्यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावरून एक महिला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होती. सुरुवातीला त्यांनी या कॉलकडे दुर्लक्ष केलं, परंतु वारंवार संपर्क होत असल्यानं त्यांनी काही वेळानं तो कॉल उचलला. त्यावेळी महिलेनं त्यांच्यासोबत मैत्री करण्याची इच्छा व्यक्त केली. ती महिला वारंवार त्यांना संपर्क साधू लागली होती. अखेर त्यांनी तिला ब्लॉक केलं. 2024 मध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचं ठरवल्यानंतर त्यांना महिलेनं पुन्हा एकदा दुसऱ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. प्रचारादरम्यान व्यस्त असताना ती त्यांना दररोज अश्लील छायाचित्र पाठवू लागली होती. आमदारांनी तिला नकार दिला असता ती त्यांना पोलीस ठाण्यात तक्रार देण्याची धमकी देऊ लागली. सुमारे महिनाभरापूर्वी महिलेनं पुन्हा एकदा त्यांना वेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तसंच अश्लील छायाचित्र पाठवून तिने 5 ते 10 लाख रुपयांची मागणी केली. हा प्रकार आमदार यांचा राजकीय कारकीर्द संपवणारा असल्यानं त्यांनी तात्काळ या प्रकरणी तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास चितळसर पोलिसांकडून सुरू होता. खंडणी मागणारी व्यक्ती कोल्हापूर येथील असल्याची माहिती चितळसर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांच्या पथकानं कोल्हापूर येथून मोहन पवार याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं संबंधित आमदाराला अश्लील संदेश पाठवल्याची कबुली दिली. त्याला न्यायालयात हजर केलं असता 15 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ज्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकायचं आहे त्यांच्याशी तो महिला म्हणून संवाद साधायचा. त्यांना अश्लील छायाचित्र चित्रीकरण पाठवत असे. त्याने अनेकांचे छायाचित्र इंस्टाग्राममधून डाउनलोड केले होते. ही कारवाई ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.